Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय चावडी न्यूज डॉट कॉम. बुलेटचे सायलेन्सरच्या फटाके वाजवणाऱ्या दुचाकी स्वारांना सासवड पोलिसांचा दणका.
अमोल, थोडं बाजूला.
तेरा बुलेटवरती कारवाई, पस्तीस हजाराचा दंड वसूल. सासवड पोलिसांनी सासवड पोलीस स्टेशन हद्दीतील मुख्यत्वे सासवड शहरातून बुलेटचे हॉर्न वाजवणं, बुलेटच्या सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून फटाक्याचा आवाज करणं आणि बेकायदेशीर बेशिस्तपणे दुचाकी चालवणाऱ्या दुचाकी स्वारांवरती धडक मोहीम हाती घेत कारवाई केली.
अमोल, थोडं बाजूला. अमोल, थोडं बाजूला.
या कारवाईमध्ये आज सासवड शहरातून फटाके वाजवणाऱ्या बुलेट तेरा बुलेट ताब्यात घेण्यात आलेल्या आहे व एक स्प्लेंडर दुचाकी देखील ताब्यात घेण्यात आलेली आहे. या दुचाकी स्वारांमध्ये मुख्यत्वे मुख्यतः अल्पवयीन दुचाकी स्वार आहेत आणि या दुचाकी आता सासवड पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलेल्या आहेत.
अमोल, थोडं बाजूला.
या दुचाकींवरती कारवाई केली जाणार आहे. जे अल्पवयीन दुचाकी स्वार आहेत त्यांच्या पालकांना बोलवलं जाणार आहे आणि त्यांचा त्यांच्यावर देखील कारवाई केली जाणार असल्याची माहिती सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी दिली आहे.
अमोल, थोडं बाजूला.
आता आपण ऐकणार आहोत की सासवड पोलिसांनी केलेल्या कारवाईबाबत सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी दिलेली माहिती.
अमोल, थोडं बाजूला.
नमस्कार, मा माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. आज सकाळी डायल एकशे बारा जी इमर्जन्सी व्यवस्था आहे आपली, त्याच्यावर आम्हाला स्थानिक नागरिकांचे कॉल आले की काही तरुण मुलं ही त्यांच्या गाडीवर, बुलेट गाडीवर सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून भरधाव वेगाने गाडी सासवड शहरात चालवत आहे. त्या अनुषंगाने आम्ही सासवड पोलिसांनी एक टीम फॉर्म केली आणि त्या टीमनी जवळजवळ दहा तेरा गाड्या पकडलेल्या आहेत. त्यापैकी बारा बुलेट आहेत, एक गाडी स्प्लेंडर आहे. सदर गाडीवर आम्ही मोटर व्हेकल ॲक्टनुसार कारवाई करत आहोत. तसेच जर ते चालक अल्पवयीन असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले तर त्यांच्या पालकांवर आम्ही गुन्हे दाखल करत आहोत. नमस्कार.
आकडा, कारवाईचे आकडा किती होता म्हणजे?
सरासरी एक पस्तीस हजार रुपये दंड अद्यापपर्यंत आपण ऑनलाईनपणे वसूल केलेला आहे.
आता सध्या जे अल्पवयीन दुचाकीस्वार आहेत, आज जे कारवाई झालेली आहे, तर क अल्पवयीन असतील किंवा इतर जे दुचाकीस्वार असतील आणि त्यांचे पालक असतील, यांना काय आवाहन कराल?
माझं पालकांना हेच आवाहन राहील की आता सध्या परीक्षेचा काळ आहे, त्यामध्ये जर अशा अशा प्रकारचे जर प्रकार घडले तर ते पुढे जाऊन त्यांच्या मुलांना परीक्षेवर त्याचा परिणाम होईल आणि त्यांचे त्यांचं जे फोकस आहे तो डळमळेल. त्यामुळे पालकांनी मुलांना वाहने देऊ नयेत. जर त्यांच्याकडे वाहन चालवायचा परवाना असेल तर वाहनं देण्यात हरकत नाही, पण अशा परीक्षेच्या काळामध्ये त्यांचा फोकस डिस्टर्ब होईल अशा पद्धतीने त्यांना वाहन देऊ नये चालवायला.